नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार व्यासपीठामार्फत महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव गट आणि महायुती, मग त्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अशा लढत झाली. त्यामध्ये वंचित आघाडीच्या मार्फत प्रकाश आंबेडकर यांनी प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी वंचित आघाडीला कुठल्याही प्रकारचं यश आलं नाही. परंतु इंडिया आघाडीला चांगलं यश आलं, महाविकास आघाडीला चांगलं यश आलं आणि त्यांनी या ठिकाणी जवळजवळ 30 जागा मिळवल्या. तर भारतीय जनता पार्टीनं आणि शिंदेंच्या शिवसेनेनं अशा एकूण 17 जागा मिळवल्यात. एक जागा अपक्षाची, जी काय सांगलीची आहे आणि या सांगलीच्या जागेवर एक अपक्ष निवडून आलेला आहेत. तर याहून एकंदर महाविकास आघाडी ही युतीपेक्षा वरचढ झालेली आहे आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचा परिणाम दिसून येणार आहे. सर्वात विचार करण्याची गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडी, प्रकाश आंबेडकरांनी वंचित घटकांना एकत्र येऊन जी आघाडी उभी केली, त्या आघाडीला 2 ते 3 जागा येतील असं एकंदर चित्र होतं. परंतु दलित मुस्लिम समाजानं वंचित आघाडीकडं दुर्लक्ष केल्याचं एकूण दिसून आलेलं आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना देखील भावी राजकारणाच्या दृष्टीनं विचार करणं गरजेचं ठरेल. विधानसभेच्या निवडणुका कधीही लागू शकतात, तसा 6 महिन्याचं अंतर आहे आणि विधानसभेच्या दृष्टीनं प्रत्येकाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल देखील आपण कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.